पहा मित्रांनो, कसं गचपण आहे, कसं जायचं रोड. आमच्या इकडे विहिरीकडे यायचं म्हटलं ना इतका वैताग आहे ना, लय म्हणजे लय <clears throat> इतकी बेकार परिस्थिती. पहा हे दगडं टाकले, आता याच्यावरून असं कसं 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 चालायचं, सटाकलं का संपला विषय. लय डेंजर झालंय बाबा इथं, वल्ले पाय झाले इथं, सटकत आहे बरं का.
तेवढं चालू 10 मिनिट लागले, मी 2 सेकंदात तेवढं.
पहा मित्रांनो, ही वाट यायची आमची वावराची. आता इथून मी असे आले आणि हे आमचं वावर सोयाबीन झाले काढून सगळं. काय आता नांगरट बिंगरट पण झाली, आता गहू पेरायचा आहे. त्याच्यामुळं पाईपाची ते मोटरची टेस्टिंग चालू होती. आता बरेच दिवस झाले भरणे बिरणे काहीच नव्हते. थोडीच सटकले, त्याच्यामुळं बरेच दिवस झाले मोटरी बिटरी बंद होत्या. म्हटलं कसं पाणी येते कसं नाही, त्याच्यामुळे चेक करायची होती. यांनी आता मोटर चालू केली, तर चला बघू आपण पाईपात काही गुतलंय बितलंय किंवा मोटरीची काही बिघाड बिघाड असली तर आधीच करावं लागतंय, नाही तर पेरून झाल्यावर मग चालू करायचं म्हटलं मग परत झंझट मारी. एकतर लाईटीचा वैताग असतोय, संध्याकाळची लाईट आलं तिकडून मोटर चालू करून इकडं <laughs> याच्या वावरात येऊन बाऱ्यावर येऊपर्यंत तर गेली लाईट, म्हणजे विषयच नाही त्या मोटरीचा आणि लाईटीचा. त्याच्यामुळं आधी सगळे बघावं लागतंय, तरी नंतर हलवात्यात. पण चला, शेतकरी असा एक माणूस आहे का तो कायमच समाधानी, त्याच्यामुळं चाललंय चाललंय, देव देतोय, जेवढं भेटतंय तेवढं घ्यायचंय, संपला विषय. तिथं कोण येईल असतात हे आहेत काय पक्का.
<laughs> हिला तर त्या पाक्यालाच पळवीत असेल. मित्रांनो, पूर्ण वावर नांगरून झाले. आमच्या वावरातून माल दिसतो पाठीमागे त्या डोंगरावर. आम्हाला चांदबिबीचा माल किती जवळ आहे, दिसला का? <clears throat> 5 ते गाडीवर गेलं तर आम्हाला 5 ते 10 मिनटं लागतात लय तर लय ऐतिहासिक चांदबिबीचा महाल बघायला, कारण लांबून लोक लोक लांबून लांबून बघायला येतात, पण आम्हाला जायला टाईम भेटत नाही पाहायला. तर ते काय असतं ना, जिथं पिकतं तिथं विकत नाही अंग असं तर आहे. टाईमच कोणाला आहे जायला. बॅटरी चालू होतात का नाही टेस्टिंग चालू आहे. पहा आमचा पाईप कसा चालला आहे. काही दिवस झाला आता मोटर बिटर चालू केल्या नव्हत्या, त्याच्यामुळं आता परत ट्राय चाललं होतं, पाणी कसं येतं आहे, मोटर बिटर हे उपसत आहे का नाही. तर मित्रांनो, आता गव्हाचे कांद्याचे जसे भरले झाले तसे आता काही मोटर बिटर काही चालू नव्हत्या, त्याच्यामुळं आता आमची टेस्टिंग चालू होती, मोटर चालू होती का कशी पाईपाला पाणी. हे पहा, ते यांनी आता चालू केलं आहे, पाणी फुल चालू आहे. म्हटलं मोटर बिटर काही बिघाड बिघाड काही बघावं लागतंय, त्याच्यामुळं टेस्टिंग चालू होती. तर फुल प्रेशरने पाणी आलंय मस्त एकदम. कसं काय पाणी? चला मित्रांनो, मी चालले घरी आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, बाय.